घर घेण्याआधी जरा थांबा, या गोष्टी लक्षात घ्या. काय चूक, काय बरोबर, अन्यथा नंतर पश्चाताप होईल. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. घर खरेदी करायचा निर्णय एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची घटना असते. म्हणूनच अनेकदा विचार करून काळजीपूर्वक निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा घर घेणार असाल किंवा दुसऱ्यांदा असो, छोटासा निष्काळजीपणा तुम्हाला भविष्यात चांगलाच महागात पडू शकतो. आपल्या स्वप्नातलं आपल्या हक्काचं घर घ्यायचं प्रत्येकाचं स्वप्न असतं. हा जीवनातील सर्वात महत्त्वाचा निर्णय असतो, पण त्याआधी तुम्हाला अनेक गोष्टींचा विचार करावा लागेल. घर खरेदीचा निर्णय घेताना थोडीशीही निष्काळजीपणा किंवा दुर्लक्ष केल्यास नंतर समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणूनच कोणताही निर्णय काळजीपूर्वक घेणे महत्त्वाचे आहे. विशेषतः आजच्या गगनाला भिडणाऱ्या मालमत्तेच्या किमतीमध्ये घर खरेदी करताना लक्षात ठेवण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी पाहूया. घराचं ठिकाण निश्चित करा. घर किंवा सोसायटीमध्ये एखाद्या फ्लॅटची निवड करताना त्याच ठिकाणी सर्वात अधिक लक्षात घ्या. तुमचं घर शाळा, रुग्णालय, बाजारपेठ आणि तुमच्या ऑफिसच्या जवळ असले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण होणार नाही. चांगल्या कनेक्टिव्हिटीवर देखील लक्ष केंद्रित करा, कारण तुमच्या घराचे स्थान भविष्यात तुम्हाला अनेक प्रकारे मदत करू शकते. बजेट निश्चित करा. घर खरेदी करण्याचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे बजेट. तुमचे उत्पन्न आणि बचत यावर आधारित तुम्ही बजेट निश्चित केले पाहिजे. ई एम आय आणि इतर खर्च देखील विचारात घ्या, जेणेकरून तुम्ही कोणताही आर्थिक दबाव टाळू शकाल. कायदेशीर बाबी तपासा. कोणतीही प्रॉपर्टी अंतिम करण्याआधी रजिस्ट्री, एन ओ सी आणि कर्ज मंजुरीसह सर्व कागदपत्रे तपासा. कोणत्याही कायदेशीर अडचणी टाळण्यासाठी तुम्ही वकिलांचा सल्ला घ्या. कधी कधी मालमत्तेची कागदपत्रे पाहून तुम्हाला कोणत्याही कायदेशीर समस्या ओळखता येणार नाहीत, पण वकील या समस्या सहजपणे समजून घेऊ शकेल. विकासक किंवा बिल्डरची माहिती घ्या. तुम्ही ज्या बिल्डरसोबत तुमचे घर अंतिम कराल, प्रथम त्यांची बाजारातील विश्वासार्हता तपासा. तुम्हाला विकासक किंवा बिल्डरच्या ट्रॅक रेकॉर्ड आणि प्रकल्पाच्या गुणवत्तेचे स्पष्ट समज असली पाहिजे. यासाठी ऑनलाईन पुनरावलोकन व्यतिरिक्त ग्राहकांच्या अभिप्रायावर अवलंबून राहू शकता. घर फायनल करताना मूलभूत गोष्टींची काळजी घ्या. घराचा आकार, खोल्यांची संख्या आणि व्हेंटिलेशन सुविधा तुम्ही निश्चितपणे तपासल्या पाहिजेत. या घटकाचा विचार करताना घर आणि खोल्यांचे आकार तुमच्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करतात याची खात्री करा. तसेच घरासोबत मिळणाऱ्या सुविधा, पार्किंग, जिम, सुरक्षा आणि वीज आणि पाणी याचा विचार करा, ज्यामुळे तुमचे जीवन सोपे होईल. भविष्यात घडू शकतात अशा गोष्टींची माहिती घ्या. तुम्ही तुमचे घर कोणत्याही क्षेत्रात अंतिम करत असाल तरी त्याच्या भविष्यातील विकास क्षमतेचा विचार करा. भविष्यात एखाद्या तुमच्या मालमत्तेला किती किंमत असेल यावरून ठरू शकते. तसेच तुमचा परिसर आणि परिसरातील शांतता विचारात घ्या.